भाग एकोणचाळीसमध्ये भगवान बुद्धाचं तत्त्वज्ञान, अष्टांगिक मार्ग, शील मार्ग हे सगळं तत्त्वज्ञान पाहिल्याच्या नंतर त्यांची चर्चा झाली परिव्राजकाने आणि तथागत गौतम बुद्धाची. त्यावेळेला प्र परिव्राजक काय म्हणाले त्यांना की भगवान, खरोखरच हा एक नवीन धम्म आहे. याची परिव्राजकांना ताबडतोब जाणीव झाली. जीवनाच्या प्रश्नाकडे पाहण्याच्या या नवीन दृष्टीचा त्यांच्यावर इतका परिणाम झाला की एकमताने ते काय म्हणाले परिव्राजक, जगाच्या इतिहासात आजपर्यंत मानवी दुःखाचे अस्तित्व मान्य करणे हाच धम्माचा किंवा धर्माचा खरा पाया आहे, हे कोणत्याही धर्मसंस्थापकाने अद्यापर्यंत सांगितलेलं नाही. असं ज्यांनी दीक्षा घेतली किंवा ज्यांनी श्रवण केलं तत्त्वज्ञान, त्यांनी असं म्हटलं. जगाच्या इतिहासात कोणत्याही धर्मसंस्थापकाने या दुःखाचा परिहार म्हणजे नाश करणे हा धर्माचा खरा उद्देश आहे हे सांगितलेलं नाही. इतकं महत्त्वपूर्ण ज्ञान आपण ह्या जगाला दिलेलं आहे. जगाच्या इतिहासात यापूर्वी मूलतः इतका सरळ आणि साधा, अद्भुत आणि अतिमानुषी शक्तीपासून इतका मुक्त आत्मा, ईश्वर आणि मरणोत्तर जीवन यावरील श्रद्धेपासून इतका स्वतंत्र, इतके स्वतंत्र तर अशा श्रद्धेला विरोध करणारा मुक्तीचा मार्ग कधीही न मांडण्यात आला नाही. आणखी परिवर्जक काय म्हणाले, जगाच्या इतिहासात यापूर्वी कुणीही अशा धर्माची योजना मांडली नाही ज्यामध्ये दैवी शास साक्षात्काराला थारा नाही आणि ज्याच्या आज्ञा किंवा ईश्वराच्या आज्ञा नसून माणसाच्या सामाजिक गरजांच्या चिकित्सेपोटी निर्माण झालेल्या आहेत. आणि जगाच्या इतिहासामध्ये मोक्ष हे असे सुखाचे वरदान आहे की जे माणसाने स्वप्रयत्नाने, स्वतःच्या प्रयत्नाने वागून या जन्मात आणि याच पृथ्वीतलावर या जन्मात आणि या जन्मात पृथ्वीतलावर राहून प्राप्त करायचे असते. हा मोक्षाचा अर्थ यापूर्वी कुणीही सांगितलेला नाही, असे प्रव्राजकांनी बुद्धांना बोलले. आणि भगवान बुद्धाच्या नव्या धम्माचे प्रवचन ऐकल्यावर परिव्राजकांनी अशा भावना व्यक्त केल्या, ते प्रभावित झाले. असं जगात कधीच घडलं नाही. अशाच कुठल्याही धर्मसंस्थापकाने एवढं उच्च कोटीचं तत्त्वज्ञान सांगितलं नाही, मानव कल्याणाचा मार्ग सांगितला नाही, असे ते परिव्राजक बुद्धांना बोलले. आणि जो आ अत्युच्च नैतिक भावनेने प्रेरित झालेला आहे आणि जो आपल्या काळातील बौद्धिक ज्ञानात ज्ञा तज्ज्ञ आहे, जो एका नव्या विचाराचा प्रणेता आहे, या जगात याच जीवनात आत्मविश्वास आणि आत्मसंयमन यांच्या योगाने झालेल्या शारीरिक हृदय परिवर्तनाने मुक्ती मिळू शकते, हे आपले तत्त्वज्ञान. बुद्धांना ते काय म्हणाले, हे आपले तत्व विरोधी प्रवृत्तीची जाणीव असूनही बुद्धी पुरस्कार पुढे मांडण्याचे ज्यांच्यात धैर्य आहे, अशा भगवान बुद्धाच्या रूपाने एक समाजसुधारक लाभला असे त्यांना वाटले, किंवा ह्या मानवाचं कल्याण साधणारा असा एक बुद्ध ह्या जगाला लाभला असं परिव्राजकाचं मत राहिलं. भगवान बुद्धाविषयी हा त्यांचा आदर इतका अमर्याद झाला की ते त्यास ताबडतोब शरण गेले. हे परिव्राजक काय केले, ताबडतोब शरण गेले, इतकं इतकं उच्च कोटीचं तत्त्वज्ञान मिळाल्यानंतर. आणि त्यांनी आपला शिष्य करून घ्यावं अशी बुद्धांना विनंती केली. आणि तथागत बुद्धांनी सुद्धा येही भिक्खवे म्हणजे भिक्खून या या आणि तुम्ही दीक्षा घ्या किंवा शिष्यत्व पत्करा, हा मंत्र उच्चारून बुद्धाने त्यांना आपल्या धम्मात प्रवेश करून घेतले. ते पंचवर्गीय भिक्खू म्हणजे भिक्खू म्हणून ओळखले जावले. हे पंचवर्गीय म्हणजे पाच जे भिक्खू होते किंवा अनेक भिक्खूंनी दीक्षा घेतली, ज्या याने ह्या धम्माची दीक्षा घेतली ते पंचवर्गीय भिक्खू म्हणून ओळखले जाऊ लागले. अशा प्रकारे ह्या परिव्राजकावर बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचा इतका परिणाम झाला की जगामध्ये आत्तापर्यंत असे ज्ञान कुठल्याही धर्मसंस्थापकाने दिलेले नाही.
की जे स्वतःवरच अवलंबून आहे. स्वतःच निरीक्षण करायचं, स्वतःच ठरवायचं आणि संपूर्ण प्राणी जगातील प्राणी मात्र असो मानव कल्याणाचे तत्त्वज्ञान आत्तापर्यंत कुठल्याही धर्मसंस्थापकाने सांगितले नाही किंवा धर्मात सांगितले नाही. इतकं थोर उदात्त आणि मोठं तत्त्वज्ञान आपल्याकडून मिळालेलं आहे असं बुद्धांना ते म्हणाले आणि सर्वांनी अगदी त्यांचं शिष्यत्व पत्करलं आणि धम्माच्या प्रचार आणि प्रसाराच्या कार्यास लागले. असे प्रयोजकाच्या मनावर परिणाम झाला. आणि आज आपण इथंच थांबू. पुढील भागामध्ये पुढचा भाग पाहू. थांबू इथं. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक.